HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज दिनांक 29 शनिवार रोजी मालेगाव येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात नवीन मतदान यंत्र VVPAT बाबत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आम्ही मालेगावकर संघर्ष समिती तसेच युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. VVPAT मशीनबद्दल माहिती देण्यात आली व त्याबद्दल उपस्थितांचे शंकाकुशंकाचे निरसन करण्यात आले होते.
मानवी टेंडन्सी बघा ना की तुम्हाला अशी रचना असणार आहे, VVPAT मध्ये असणार आहे आणि CU इकडे असणार, BU त्या बाजूला असणार आहे. तुम्ही ज्या वेळेला बटन दाबतात त्यावेळेला हे एकदम ऍडजस्टमेंट ठेवलेलं आहे VVPAT. मग त्याला वाटणारच की अरे मी इकडे बघावं, हे जे स्क्रीन दिसतंय इथे काय दिसतंय ते बघावं. तुम्ही प्रॅक्टिकल करा, मग तुमच्या डोक्यातून ती शंका निघून जाईल.
हॅलो मालेगावशी बोलताना उपस्थितांनी सांगितले.
व्हायचे की मतदान आपण करतो कुठे, जातो कुठे, ही जी थोडी शंका उपलब्ध होती. शासनाने तो काहीतरी वेगळा तोडगा केला इलेक्शन कमिशनने. हे जे VVPAT पाहिलं आम्ही, ते निश्चितपणे हा सूर्य हा जयद्रथ अशा पद्धतीने आम्हाला दिसून आलेलं आहे. म्हणजे ॲट ए टाइम जे पद्धत आहे ही आम्हाला एकदम योग्य अशी वाटली आणि निवडणूक प्रक्रिया निश्चितपणे चांगल्या पद्धतीने आणि गोपनीयता, विश्वसनीयता आणि सगळी ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आम्हाला दिसून आली.
माननीय देवरे मॅडम आणि मोरे साहेब यांनी या ठिकाणी या यंत्रणेच्या नवीन कार्यपद्धतीच्या, मतदान यंत्रणेच्या नवीन कार्यपद्धतीबाबतची जी काही माहिती दिली याच्याबद्दल आमची पूर्ण शंका समाधान झालेलं आहे. भविष्यात मतदान यंत्रावर जे काही ॲलिगेशन झालेले होते ते यापुढे होणार नाही अशी या माध्यमातून अपेक्षा निर्माण झालेली आहे. विश्वासार्हता वाढलेली आहे. मतदान यंत्रणा आणि लोकशाहीसाठी हा एक चांगला संदेश या माध्यमातून भविष्यात दिला जाऊ शकतो. VVPAT यंत्रणेमधून पारदर्शक मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मतदानाचं पर्सेंटेजही वाढण्याची शक्यता निश्चितच दृढ झालेली आहे.
जो लोगों की ऐसा एक अफवाह रहती थी कि भाई हमने मतदान किया, हमारा मतदान इधर नहीं गया उधर गया, तो ये जो स्लिप है, स्लिप के माध्यम से लोगों को राहत मिलेगी. और राहत मिलने का कारण ये है कि आप लोगों की जो कोशिश से ये चीज़ आई है तो उसका लाभ पब्लिक को मिलेगा, पब्लिक सर्टिफाई होएगी.
EVM machine बाबतीत जी काही जनजागृती कार्यशाळा या ठिकाणी केली त्या माध्यमातून आम्ही समक्ष उभं राहून बघितलं की ज्या वेळेस एखादी मतदार मतदान करायला येतो, त्याच्या मनात जी EVM मशीनच्या बाबतीत यापूर्वीची जी काही शंका होती की मी जे काही मतदान केलंय ते ज्यावेळेस मतमोजणी होईल त्या पद्धतीनेच ते काउंट होईल की नाही होईल. मतदान केल्यानंतर जी काही स्लिप या बॉक्समध्ये, त्या बॉक्समध्ये आपल्याला 7 सेकंदापर्यंत बघावयास मिळते आणि ज्यावेळेस मतमोजणी होते आणि मतमोजणी होत असताना जर त्या बाबतीत जर शंका असेल आणि त्या शंकेचं ज्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं जातं तर ह्या सगळ्या मतपत्रिका फिजिकली पुन्हा मोजता येतील आणि ते मोजल्यानंतर त्याची काउंटिंग आणि EVM मशीनची काउंटिंग ही सेम येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जे काही आरोप प्रत्यारोप या EVM मशीनद्वारे होत होते त्या सगळे ह्या कार्यशाळेच्या माध्यमातून खोडण्यात आलेले आहेत.
अशाच प्रकारच्या कार्यशाळेचे आयोजन मालेगाव येथील शहर पोलीस ठाणे हद्दीतील सुसंवाद हॉल येथे करण्यात आले. अप्पर पोलीस अधीक्षक निलोत्पल व उपअधीक्षक रत्नाकर नवलेसह इतर पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी VVPAT कार्यप्रणालीबाबत माहिती प्रांताधिकारी अजय मोरे यांच्यातर्फे देण्यात आली.
हे उमेदवार आहेत, हे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे आणि हे बटन आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? आता दाबा पाटील साहेब कोणाला तरी मतदान करा. हा बघा, पाटील साहेबांनी कोणाला मतदान केलं? 11 नंबरच्या असं चिन्हवाल्याला मतदान केलं. चिन्ह दिसलं?
हो, ओके.
आणि ती ना ड्रॉप होईल, स्लिप ड्रॉप होईल.
स्लिप भेटते का ती?
नाही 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 नाही.
पाहायला भेटते.
हा, पाहायला मिळेल 7 सेकंद. आता फक्त इथं आपण डेमो करतोय, ट्रायल घेतोय, म्हणून आपण प्रत्यक्ष पाहू शकतो की खरोखर तिथं जी चिठ्ठी आलेली आहे तीच आली का नाही.
ही वोटरला देत नाही आपण.
नाही देत, ही इथंच कलेक्ट होते, या बॉक्समध्ये कलेक्ट होत राहते. ओके.
VVPAT मशीनद्वारे मॉक वोटिंग करून स्वतःची खात्री देखील करून घेतली.
मी बॅलेट दिला, बॅलेट दिल्यावर साहेबांनी अल्फाला एक मिनिट त्यांना दाबू दे, त्यांच्या स्टाईलनुसार त्यांनी 4 वेळा दाबायचं ठरवलं.
दाबा, 4 वेळा दाबा, 5 वेळा, 1 2 3 4 5, 5 वेळा दाबले.
हा, त्यांचं तिकडे त्यांना व्हेरीफाय करायचंय की आता 4 मतदान झालं की काय त्या उमेदवाराचं.
त्या चिठ्ठ्या काढल्या का अगोदर?
हो, काढल्या काढल्या.
आता बघा सगळ्या काढलेल्या होत्या, आता बघा
किती मतदान केलं?
म्हणजे ते बटन तुम्ही किती वेळा दाबा, मतदान हे फक्त
अल्फाला गेलं. हे बघा,
एकदाच होणार.
एकदाच आणि एकाच व्यक्तीला गेलं.
म्हणूनच तुम्ही एकदा अल्फा दाबला आणि त्याच वेळेला तुम्ही दुसरे तिसरे कितीही बटन दाबले तर तिकडे काही मतदान होणार नाही.
तुम्ही एकच नाही.
उप अधीक्षक नवले यांनी सांगितले.
आज मालेगाव नियंत्रण कक्ष येथे सुसंवाद हॉल येथे EVM मशीनचा डेमो आदरणीय प्रांत साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना त्यांना ज्या शंका होत्या त्या विचारल्या, शंकांचं निरसन झालेलं आहे आणि अत्यंत सुंदर असा हा प्रशिक्षण कार्यक्रम इथं पार पडला. धन्यवाद.
तहसील कार्यालयातर्फे दररोज ठिकठिकाणी घेण्यात येणाऱ्या या कार्यशाळेबद्दल मालेगाव शहर व तालुक्यात कौतुक केले जात आहे.